इकडे असं बसतं मग. हम्म. दादा दादा तिकडे जाऊ, बंद रे, चावते, चटका लागल, चटका लागल. दादा तिकडे नाही जाऊ. दादा आला की लगेच चाललास का तिकडे? ए तू इकडे, तिथे नको करू, तू समजत नाही करीत. थांब बरं, समजत नाही वाटत, समजत नाही, थांब, फेकूनच आणतो, थांब मला समजत नाही तुला, त्या अंगावरच टाकू दे, थांब, ऐकत नाहीस. Thank you like केल्याबद्दल. इथं बस त्यांना चटका लागते नाही तर ये पटकन इथे ये, इथं चटका आहे, इथे बसा. हॅलो हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चटका लागते का ना तुला? चटका लागते तुला? <laughs> बोला काय चालू आहे दादा? बोला. पाडशील पाडशील तू. जय जय स्वामी समर्थ कर बरं का ना, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. काय नाही, आता सेवाला बसायचं आहे. हो का? श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय स्वामी समर्थ. आज बिना मेसेज केल्याचेच आले लाईव्हवर, नोटिफिकेशन आलेली दिसते. Thank you thank you, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल.
हम्म. काय ती स्माईल, काय ती स्टाईल, सगळं कसं ओके मध्ये. <laughs> तुमचीच कृपा. काय? हो ट्रॅक्टर, हो ट्रॅक्टर दिसलं की झटका लागते तुला. <laughs> गेला तिकडे, इकडे नाही तो ट्रॅक्टर, तिकडे जाते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. माझा दात खूप दुखतोय का माहिती नाही. ब्रश नशील कर. <laughs> ब्रशची कमतरता पडली असेल किंवा थंड गरम काही पिण्यात खाण्यात आलं असेल. कशा बस, चांगला बस. दादा लावतो का? उद्या हॉस्पिटलला जाऊन वाटतंय. हो जाऊन या हॉस्पिटलला. <laughs> असं चाटून एक असं उभं राहायचा त्रास होतो.
हा
<laughs>
काय रे, मस्त बोल रहा मोंडा.
दादा म्हणते
हो ना, दादा कुठे गेला? दादा गेला फिरायला. ए घे रे दादा, ते ते बी दादा ये नहीं पडन लगता बोले काय मालूम जाले
चला जाऊ का सेवाला बसते. हो हो श्री स्वामी समर्थ.
अब ये गिरान लगते उन्हें वो पालक को ये करे अभी.
चावू नाही तसा, चावू नाही. खाली उतर. इथून बघ ना, इथून दिसतंय ना तुला. हे चला मग घरात जातो मग मी. जाऊ घरात, जाऊ घरात. ते चालू आहे ना. इथं उभा राहा मग शांतपणे असं बसू इथे, मग बसू आपण, नाही तर मग घरात जाऊ. ते बाई, पक्षी आला. बाय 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 कर बरं का ना. Bye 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 bye. <laughs> चला आपण घरात जाऊ, मच्छर चावत आहे. चला घरात, चला चला, मच्छर चावत आहे, चला चटका लागते, चला. हो भागो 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 भागो,
तोंडावर येऊ देते.
चला चला चला.
झालं.
दादा
हसत कशाला आहेस पण ते विनाकारण दात काढून
ए ते नको ते पाणी बरी करा. हा हे कॅन कोणाची आहे? रिदन कॅन कोणाची आहे? इकडे कशी आणली?
अरे त्यांना पाणी भरायचं आहे, गावात जाते ना ते.
हा राजू नको रे रिदू. हॅलो नमस्कार, बोला लाईव्ह मध्ये जे असतील बोला, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये.
आओ
खिडकी उघडा हवा येते. अरे सांडवत आहे हा, ते पुसून घे रिदू तेवढं. अरे रिदू हो तिथं जवळच आहे कपडा, ते काय समोरच आहे, झोपूनच पुस ना. तो भाऊ ना हे गेलं
भाऊ थोडी ना तुम्ही म्हणजे भाऊ लाईक करणार
तसं फैलवू नको, वाळत नाही लवकर, पाय घसरून पडून जाईल कोणी. फैलवायचं नाही तसं, व्यवस्थित पुस.
और काम
काय
और कुछ काम हो और कुछ काम
मारते.
तू काम नाही करतायस ना, ते बटणं दाबत आहे, त्या बटनानुसार तुला काम करायचं आहे, म्हणून त्याला वाटते रिमोट खराब झाला का म्हणून मारला.
काय खातायस खालचं? तो ते टमाटर उचल देवासमोरचं, त्याच्यापासून नको तोडशील लोक, ते वरून द्यायला लागल. कुठे चाललास तिकडे? टी व्ही बीव्ही नाही लावायचा.
टीव्ही नाही लावता खेळता फक्त.
इकडे नको जाऊ, मी त्याच्यावर लक्ष नाही ठेवू शकत. इथेच खेळ.
अरे मी लक्ष अरे बघ
नाही नाही, इथेच खेळ, इथे इथेच खेळ.
मम्मी, मला तिकडून गाड्या आणायच्या आणि खेळायची आहे इकडं.
काय खेळायचंय?
ते गाड्या आणायची त्याची घरची आणि खेळायचं इकडं.
हॅलो नमस्कार, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. बोला.
तर सगळं मोबाईल लागला. Free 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 free.
ए ए, काय करतोयस?
हा हा नाही तू करते ना.
थुकत आहेस का त्याच्यात? मग काय टाकू नको त्याच्यात, पीठ आहे पीठ. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. ए रिदू, आवाज नको करू,
काय करता तुम्ही?
आवाज नको करू म्हणलं.
अरे पण काय नाही करता त्याला मारू ना.
तो छोटा आहे ना,
उद्या कर.
त्याला दुसरं काहीतरी खेळायला सांग, मग तो वाजवत नाही.
ए बाळा, चल ठेवून दे.
रिदू अगरबत्ती लाव बरं तिथं देवासमोर.
निघले का नाही निघलं? कुठं बाळा?
अबे काचाची आहे.
हात काढ, काढ हात.
रडायचं नाही बाबा.
बंद रे ते चावते तुला. होय बघ इकडे, होय इकडे.
गिली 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 टीपू के अंदर.
रिदू, कुठे आहे तू?
हा? कुठेच नाही हा.
बाहेर गेलास का?
हो.
का ना आणि त्याला बोलावून इकडे.
भात. देवीजवळ आता त्यांना हात लावा लावला देवीला. मम्मी, आता कानानं देवीला हात लावला म्हणून ते एवढा चूप बसलाय.
हा.
कान्हा, तू तू बेड खाली काय करतायस रे? त्या पोरावर लक्ष ठेव ना. रितू,
आणि इकडं काय खाली.
बाहेर म्हणलास ना.
अरे तिथे ना नाटक आपले माझं तोंड करायला लागली ही गाडी.
नाटक नाही म्हणतात, खोटं बोलणं म्हणतात. आहे का तो खाली?
हो ना?
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बोला, कशा आहात सर्वजण? काय चालू आहे? नमस्कार, बोला. खाली होता तू? बर. हा, जा खाली जा, खेळ जा दादासोबत, जा दादासोबत खेळ जा.
घेऊ नको, ते कडू आहे बेटा.
अरे कडू आहे, खाऊ नको. खाल्ला त्यानं रिदू, त्यानं कारला खाल्ला. बाय कसं करत आहे तोंड तो. हे घे पाणी पी, पाणी पी, पाणी. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. बोला, काय चालू आहे?
कडू आहे. उभं राहायचं का तू? नाही का? थांब थांब बच्चा, असं.
इथं उभं.
हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ. बोला, कसे आहात सर्वजण? काय चालू आहे सगळ्यांचं?
बापरे, किती पोळी पण झाली.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये.
पोळी झाली.
जे पण लाईव्ह आले असतील, स्वागत आहे सगळ्यांचं.
मम्मी, माझ्या दिलची पोळी बनवा ना मला.
बोला,
अच्छा,
लाईक करून घ्या सर्वांनी स्ट्रीमला. कुठून कुठून लाईव्ह बघत आहात सर्वजण?
तुझं फॅशन कानाला पण ना.
काम निकली.
तुमचं जर चॅनल असेल तर तुमचं नाव मेन्शन करा इथे सबस्क्राईब बॅक करायसाठी.
नको देऊ. ते पहिली पोळी त्याला देते, मग नंतर देईल तुला.
बोला बोला, कसे आहात सर्वजण?
तिथं ऐकलं ना आणायचं.
<clears throat> बोला मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्हमध्ये.
मी
अच्छा, कान्हा तुझा आता बनणार आहे. मम्मी, तू याला साधीवाली पोळीवर लोट बरं. आजी नको घेऊ म्हणा. काऊन पप्पा याच्यावर लावा नाही तू पोळी म्हणजे थंड थंडी होऊन. हम्म.
ए खाली बस, बेडवर नको बसू.
ओ भाई साहब,
समजत नाही का? नेहमी सांगा लागते.
ओ भाई साहब,
शेंबूड लागलेलं. इकडे आहे का अण्णा? इकडे इकडे आण रे त्याला इकडे. असं नाही, असं नाही, तोंड दाखव. हम्म, झालं, संपलं.
ये बात करने खाता मैं.
त्याला दे थोडंसं.
जल्दी खाना.
ताट फिरवत नसतात, एका जागेवर राहू दे.
तू तू
दे त्याला.
तू तू
फिरू नको ताट.
जल्दी जल्दी खा आपण.
थोडंसं द्यायचं, पुन्हा तयार झालं की दोघं खायचं. काय होते, त्याचा पराठा तू खाय. आहेच केवढं पोट त्याचं. लाळ काऊन गळत आहेस तिथं? हा मार पाहिजे का? का भेटत नाही कधी खायला तुला? असं लाळ गळत आहेस. सरळ बस, चांगला बस. कुत्रा आहेस का रे? कसं खातायस समजत नाही आहे ना तुला? तुला वाटते लाईव्ह चालू आहे, पप्पा काहीच नाही करत. हे लाळ काऊन गळत आहेस ताटामध्ये? कुत्रा आहेस का? इकडे लवकर.